काही लोक वस्तू वापरतात आणि माणसांवर प्रेम करतात, पण समाजात काही लोक अशी पण भेटतात जे माणसांना वापरतात आणि वस्तूंवर प्रेम करतात. मित्रांनो, असे विविध प्रकारची माणसं समाजात आपल्याला बघायला मिळतात आणि आपले घरचे खूप वेळा आपल्याला असं म्हणतात की तुला माणसं ओळखायला समजत नाही, तुला माणसं ओळखता येत नाहीत. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण असे 15 मुद्दे पाहणार आहे, 15 इम्पॉर्टंट पॉइंट्स पाहणार आहेत जे तुम्हाला मदत करतील माणसं ओळखायला. कारण की आपल्याला प्रत्येक दिवशी माणसांशी आपला संबंध येतो आणि त्यांना ओळखणं हे आपल्यासाठी खूप वेळा खूप महत्वाचं आहे. का? कारण की बऱ्याच वेळा काही लोक तुम्ही पाहिले असाल की जे नो सुद्धा म्हणू शकत नाहीत आणि त्याचा खूप वेळा आपल्याला लोक फायदा घेतात. तर असे फायदा घेणारी लोक, काही लोक जे खूप चांगले लोक असतात पण ते आपल्यावर चिडतात. तर असे विविध प्रकारची माणसं आणि आपल्याला वाटतं की हा माणूस माझ्यावरती सारखा चिडतोय, पण ऍक्च्युली तो आपल्यावरती प्रेम करणारा माणूस असतो. आणि काही लोक खूप गोड गोड बोलणारे लोक असतात, आपल्याला वाटतं की हा माणूस किती चांगला माणूस आहे, पण तो नुसता गोड गोड बोलणारा असतो. तर असे विविध प्रकारची माणसं कशी ओळखायची त्याचे 15 मुद्दे आपण फटाफट पाहणार आहोत मित्रांनो. तर चला पाहूयात ते 15 मुद्दे कोणते आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे योगेश शहा आणि पहिला मुद्दा कोणता आहे तो आपण पाहूयात. पहिला म्हणजे आपण म्हणतो ना इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात action speaks louder than words. काय बोलतोय आणि पण ऍक्च्युली काय कृती करतोय आणि ह्यांच्यामध्ये किती फरक आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. बरेच लोक काही काही खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत असतात, पण ज्यावेळेस ऍक्च्युली कृती करायची वेळ येते किंवा ज्यावेळेस आपल्याला ऍक्च्युली तो सपोर्ट पाहिजे नसतो त्यावेळेस ही लोक आपल्या जवळ नसतात. किंवा ज्यावेळेस ते काम त्यांनी करायला बोललाय, ज्यावेळेस ते काम करायचंय त्यावेळेस तो माणूस आपल्या जवळ नसतो किंवा तो काम करत नाही. तर माणसं बोलतात खूप, पण त्यांची ऍक्शन्सकडे लक्ष द्या. त्याच्यातून आपल्याला लक्षात येईल की ह्या माणसाला जर तो 2-3 आणि प्रत्येक माणसाला ओळखताना आपल्याला गडबड नाही करायची. ती म्हणजे की इमिजिएटली त्याने एकदा ही चूक केली की तो तसाच आहे असं नाही ठरत आहे. पण जर तो माणूस कन्सिस्टंटली असा वागत असेल की तो बोलतोय एक आणि करतोय भलतच आणि प्रॉमिस केलंय, पण दरवेळेस तो ज्यावेळेस टाइम येतो त्यावेळेस तो नसतो तिथं किंवा ते प्रॉमिस फुलफिल नाही करत. म्हणजे काय, त्याचे ऍक्ट बोलणं, त्याचे वर्ड्स आणि त्याचे ऍक्शन कम्प्लिटली वेगळी असतील. तर ह्या लोकांवरती जास्त भरोसा ठेवण्यासारखी ही लोक नसतात मित्रांनो. दुसऱ्या प्रकारची माणसं असतात, हे माणसं अनावश्यक स्पष्टीकरण देत असतात.
आपण ते त्यांना मागितलेलं नसतं, कारण की त्यांना ते खोटं पचवायचं असतं किंवा ते खोटं लपवायचं असतं, त्याच्यामुळे त्यांना ते जास्त एक्सप्लेन करावं लागतं. जर एखादा माणूस जर खूप बोलतोय, खूप त्या गोष्टीला खूप एक्सप्लेन करतोय अनावश्यक, त्याला विचारलेलं नाहीये किंवा सांगितलेलं नाहीये, पण तो एक्सप्लेन करतोय, तो ट्राय करतोय वेगवेगळ्या मार्गाने त्या गोष्टीला एक्सप्लेन करण्याची, तर समजून घ्यायचं की तो खोटं बोलतोय. पण लक्षात ठेवायचं की एकदा आपल्याला इमिजिएटली त्याला तो स्टॅम्प नाही मारायचा आहे. त्याच्याकडून ती गोष्ट कन्सिस्टंटली होत असेल किंवा वारंवार त्या गोष्टीवरती जर काही माणसं आपल्यातली आजूबाजूची असतील अशी की जे असं करतायत, तर लक्षात घ्यायचं मग की हे लोक बहुतेक हा माणूस खोटं बोलण्याची याला सवय आहे. मित्रांनो, असं म्हणतात की डोळे खोटं नाही बोलत. डोळ्यांची जी हालचाल असते ना, ती सुद्धा त्या माणसाची अस्वस्थता दाखवत असते किंवा त्याची चंचलता दाखवत असते. तर ती डोळ्यांची हालचाल सुद्धा काही लोकांची आपण पाहिली तर आपल्याला लक्षात येईल की हा माणूस बहुधा खोटं बोलतोय किंवा अस्वस्थता किंवा आपल्याला तो खरं सांगत नाहीये. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे की संकट आली, असं म्हणतात ना की ज्यावेळेस बोट बुडायला लागते त्यावेळेस त्या बोटीवरचे उंदीर पहिले ती बोट सोडतात. तसंच जर आपल्या लाईफमध्ये काही संकट येत असतील, आली आहेत समजा, तर बऱ्याच वेळा बरीचशी लोक तुमच्या लाईफमधून निघून जातात, ती थांबत नाही. का? कारण की तुमच्या लाईफमध्ये संकट आलेले आहे. आता तुमच्याकडे मे बी तेवढा पैसा नाहीये किंवा काही दुसरं काही कारण आहे किंवा त्यांच्यावरती खर्च करण्यासाठी तेवढे पैसे नाहीयेत किंवा तुम्ही तुमचे स्ट्रगलचा फेज चालू आहे, त्यावेळेस ते लोक तुमच्या बरोबर राहत नाहीत. तर ही लोक पण असे आहेत, जर एकदा ही लोक तुम्हाला सापडली की बाबा एकदा हा माणूस आपल्याला मागच्या वेळेस पण त्यांनी ज्यावेळेस मला संकट आलं होतं, मला सिच्युएशन आली होती माझ्या लाईफमध्ये आणि तो माझ्या बरोबर नव्हता आणि त्यावेळेस तो तुम्हाला सोडून गेला, परत नेक्स्ट टाइम जर तो परत तुम्ही त्याला जवळ करताय ठीक आहे, पण नेक्स्ट टाइम जर त्यांनी सोडलं तुम्हाला तर थर्ड टाइम कधी चुकूनही त्या माणसाला जागा देऊ नका तुमच्या लाईफमध्ये, कारण की तो परत नेक्स्ट टाइम तुमच्या लाईफमध्ये काही चॅलेंज आला तर तो तुम्हाला सोडून जाणार आहे. एकदा होऊ शकतं, पण दुसऱ्यांदा मग ती आपली चूक आहे आणि तिसऱ्यांदा तर ती आपली खूप मोठी चूक आहे. तर संकटांमध्ये जसं उंदीर ती बोट सोडतात ना, तसे काही लोक आपल्या लाईफमधून बाहेर पडतात. तर ह्यांना ओळखता येणं पण फार गरजेचं आहे. हे नुसते गोड गोड बोलणारे पण खूप लोक आपल्याला आपल्या लाईफमध्ये असतात, जे आपल्या जवळ असतात, पण संकट येतं त्यावेळेस ते टिकत नाहीत. टिकतात कोण? जे खरंच आपल्यावरती प्रेम करणारे लोक असतात ते. तर ह्यांना मग ते चिडणारे पण असतील किंवा रागवणारे पण असतील, पण ते खरे आपल्यावरती प्रेम करणारे लोक असतात. पाचवा मुद्दा आहे की गोड बोलणारी लोक नेहमी चांगली नसतात. मी जसं आता तुम्हाला सांगितलं, आपल्याला वाटतं की हा माणूस किती गोड बोलतोय, किती मला छान छान समजून सांगतोय, किती चांगलं बोलतोय माझ्याशी, किती मला रिस्पेक्ट करतोय, किती किती स्वीटनेस आहे याच्यामध्ये. पण मित्रांनो लक्षात ठेवा की हे लोक फक्त गोड बोलत असतात, पण हे तुमच्या संकटाच्या वेळेस किंवा तुम्हाला ज्यावेळेस रिअल चॅलेंज येईल त्यावेळेस हे लोक तुमच्या बरोबर नसतील. त्यामुळे मी असं नाही म्हणत की प्रत्येक गोड बोलणारा माणूस असाच असेल, पण खूप वेळा तुम्हाला अशी लोक भेटतील की जे खूप तुमच्याशी गोड बोलतील आणि हे लोक आपले मित्र असू शकतात किंवा आपले नातेवाईक असू शकतात, पण हे लोक ज्यावेळेस आपल्याला चॅलेंजिंग सिच्युएशन येईल ना त्यावेळेस आपल्या लाईफमध्ये नसतील. आणि बऱ्याच वेळा हे लोक आपल्याला गोड बोलून बोलून मिसगाईड पण करतील. तर हे लक्षात ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे की काही लोक असतात की जे आपल्यावरती खूप रागवतात, काही लोक हक्काने रागवतात, चिडतात आणि आपल्याला त्याचा राग येतो की हा माणूस मला किती चिडतो, बोलतो मला सारखा, आणि तो माणूस माझ्याशी गोड बोलतोय. आपण ऑटोमॅटिकली नॅचरली त्याच्या जवळ जायला लागतो. पण बऱ्याच वेळा हा जो चिडणारा माणूस असतो ना, त्याची तळतळ असते ती आपल्या चांगल्यासाठी, पण ती गोष्ट आपल्याला समजत नसते. म्हणून हे माणसं ओळखणं फार इम्पॉर्टंट मित्रांनो. सहावा मुद्दा आहे, काही लोक आहे ना दुसऱ्यांना कायम स्वतःला श्रेष्ठ समजायचं आणि दुसऱ्यांना लो समजायचं, कमी समजायचं, अशी लोक असतात. पण ती लोक ऍक्च्युअल मध्ये कमकुवत असतात, त्यांची सेल्फ इमेज ऍक्च्युअल मध्ये कमी असते, त्यांची लो सेल्फ इस्टीमची ही लोक असतात. ज्यांची सेल्फ इस्टीम किंवा सेल्फ इमेज चांगली आहे ना, त्यांना आपल्यापेक्षा चांगला माणूस आपल्या बरोबर आला तर त्याला काही फरक नाही पडत. किंवा पण जर त्यांची self esteem low self esteem आहे ना, त्यांना इमिजिएटली त्रास व्हायला सुरुवात होते. तर काही लोकांना फक्त मी श्रेष्ठ आहे आणि बाकी सगळे तुच्छ आहेत असं वाटत असतं. तर या लोकांपासून शक्य तेवढं आपण लांब राहिलेलंच बरं मित्रांनो. तुम्हाला अशी काही लोक तुमच्या आजूबाजूला भेटलीत का कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा की अशी काही लोक तुमच्या लाईफमध्ये आहेत का की ज्यांना तुमचं स्टोरी ऐकण्यात किंवा तुम्ही काय बोलताय तो तुमचं काय मत आहे त्यांना बिलकुल इंटरेस्ट नाही ऐकण्यामध्ये. त्यांना फक्त स्वतःच सांगायचं, त्यांना तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय ते कधीच विचारणार नाही किंवा तुमच्या मुलांचं काय चाललंय ते कधीच विचारणार नाही. ते फक्त स्वतःचीच गोष्ट बोलणार असतात, कारण की ते स्वतःला श्रेष्ठ समजत असतात. तर अशी काही लोक तुमच्या लाईफमध्ये आलेत का जरूर मला कॉमेंटमध्ये कळवा. सातवा पॉइंट मित्रांनो, की काही लोक असतात ना हे नेहमी आपलं मत बदलत असतात. आता या लोकांवरती विश्वास ठेवायचं फार अवघड आहे.
कायम मत चेंज होतं, यांचं ओपिनियन किंवा ह्यांचं कायम इमेज हे चेंज होतं. जसे सीझन्स चेंज होतात तसे हे लोक सारखे चेंज होत राहतात. तर ह्यांच्यावरती अवलंबून राहणं अवघड आहे ह्या लोकांवर. त्यामुळं ह्या लोकांना आयडेंटिफाय करणं फार इम्पॉर्टंट आहे. जसे टाइम बदलतो तसे हे लोक चेंज होत राहतात. आपला टाइम चांगला असेल तर ते आपल्याशी खूप सुंदर वागतील, खूप छान वागतील. पण जर आपला टाइम बदलला, आपला लो टाइम चालू असेल, तर हे लोक आपल्याला म्हणजे आपले फोन उचलणार नाहीत किंवा आपल्याला अवॉइड करतील. म्हणजे रिअली म्हणजे त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं बऱ्याच गोष्टी की बाबा की पैशाला किती महत्व आहे किंवा लोक दुनियामध्ये लोक पैशाला किती महत्व देतात, रिलेशन्सला तेवढे महत्व देत नाहीत. तसं नसायला पाहिजे ऍक्च्युली, पण ही पण एक रियालिटी आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर मला कळवा. आठवा मुद्दा आहे मित्रांनो की इतरांच्या सक्सेसमध्ये आनंद होणारी लोक तशी खूप कमी असतात. अशी मेजॉरिटी लोकांना आपल्यापेक्षा कोणी जास्त सक्सेस व्हावं वाटत नाही. पण असे काही लोक पण आपल्या लाईफमध्ये असतात की ज्यांना आपण सक्सेसफुल झालो तर त्यांना खूप आनंद होतो. ते खरे आपले मित्र किंवा ते खरे आपले वेल विशर्स आहेत. They are the precious people. ह्या लोकांना आपण, they are very valuable people in our life. त्यांना आपण सक्सेसफुल झाल्यावरती आनंद होतो. तर ह्या लोकांना आपण म्हणजे लूज नाही करायचे. हे खूप रेअर लोक असतात, कमी लोक असतात असे आपल्या लाईफमध्ये जे आपण सक्सेसफुल होतो तरी त्यांना आनंद होतो. आपले काही असे मित्र असू शकतील किंवा आपले काही रिलेटिव्ह असू शकतील, काही नियर अँड डिअर वेल विशर्स असतात, पण सगळेच असे नसतात. भरपूर लोक असतात जे आपल्यावरती जेलस होत असतात, पण ते बोलताना भेटले की खूप गोड बोलतात. तर हे आयडेंटिफाय करता आले पाहिजे ते लोक. आता काही लोक असतात जे एकदम स्थिर आणि संयमी असतात. का? कारण की त्यांचे ते they are very confident people. ते कॉन्फिडंट असतात. तर कॉन्फिडन्स हा एक खूप चांगली क्वालिटी जी त्या लोकांकडून आपण शिकू शकतो. ते स्थिर असतात, संयमी बोलतात, आगळपागळ काहीतरी बोलत नाहीत, काहीतरी दुसरं फालतूचा जोक करून लोकांना हसवण्यासाठी उगाचच काहीतरी, पण they are संयमी आहे, एकदम पेशन्स आहे त्यांच्यामध्ये, शांत बोलतात, व्यवस्थित बोलतात, काहीतरी फालतूचे जोक मारत नाहीत. तर ह्या लोकांकडून ही क्वालिटी आपण शिकू शकतो की कॉन्फिडन्स.
तर हा एक खूप चांगला गुण आहे ह्या लोकांमध्ये मित्रांनो. 10वा मुद्दा आहे, संकटात साथ देणारी माणसं म्हणजे खरी आपली. उगाचच आपल्याला हरभऱ्याच्या झाडावरती चढवणारे खूप भेटतात लोक आपल्याला, आजूबाजूला खूप असतात, जे आपलं खूप खोटं खोटं कौतुक करत असतात, खूप खूप आपल्याला म्हणजे खोटं खोटं ते बरचसं ते करत असतात. पण ज्यावेळेस रिअल प्रॉब्लेम येतो त्यावेळेस ही लोक नाहीशी होतात. तर संकटांमध्ये आपल्याबरोबर कोण आहे हे ओळखता येणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. ही माणसं अशी आपल्या जवळ असणं, people power, there is a power in people म्हणतात. म्हणजे आपलं लोकांचं नेटवर्क असं असलं पाहिजे की जिथं हे लोक आपल्या नेटवर्कमध्ये असले पाहिजेत, कारण की कधी कुठली अडचण येईल त्यावेळेस आपल्याबरोबर ही चार माणसं आपल्या जवळ असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. काही लोक असतात जे खूप हंबल किंवा विनम्र असतात आणि आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. ते फसवणूक करणारे किंवा घमंडी लोक नसतात. पण काही लोक असतात की जे लोक खूप घमंडी असतात आणि ते फसवणूक करतात, तर या लोकांपासून आपण थोडंसं लांब राहायला पाहिजे. आणि हंबलनेस किंवा ग्रॅटिट्यूड किंवा विनम्रपणा हा एक खूप ही म्हणजे खूप चांगली क्वालिटी आहे. आणि हे जे म्हणजे काय म्हणतात त्याला, घमंडेखोर लोक, हे लबाड लोक असू शकतात किंवा हे फसवणूक पण करू शकतात. त्यामुळं हे जे घमंडी लोक आहेत ना, यांच्यापासून लांब राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपल्या सर्कलमध्ये काही म्हणजे जर कोणी विनम्र असेल असं कोणी, तर त्यांच्याकडून ती क्वालिटी आपण आपल्यामध्ये आणणं खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ही गोष्ट त्यांच्याकडून घेणं, शिकणं फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो, आपल्यापेक्षा सक्सेसफुल माणसाशी किंवा आपल्यापेक्षा श्रीमंत माणसाला आपण तो कोणी पण चांगलं वागेल, पण रिअल त्या माणसाला ची क्वालिटी कधी समजते ज्यावेळेस तो आपल्यापेक्षा खालच्या लोकांना कसं ट्रीट करतोय. हॉटेलमध्ये समजा वेटरला कसं ट्रीट करतोय किंवा वॉचमनला तो कसा ट्रीट करतोय. तर आपल्यापेक्षा खालच्या लोकांना जर त्या माणसाची रिअल क्वालिटी ओळखायची असेल ना, तर तो त्याच्यापेक्षा खालच्या लोकांना कसं ट्रीट करतोय हे ओळखणं, हे जर आपल्याला ओळखता आलं किंवा हे जर आपल्या लक्षात आलं ना, तर तो अतिशय चीपपणे त्या दुसऱ्या आपल्या खालच्या लोकांना ट्रीट करतो ना मित्रांनो, तर तो माणूस म्हणजे तो क्वालिटी जेंटलमॅन माणूस नाहीये मग तो. कारण की तो खूप म्हणजे ज्याच्याकडे तो माणसांना त्याच्या पैशावरून आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती जज करतोय. असं नसायला पाहिजे, पण दुनियेत असंच चालतं. पण रियालिटी म्हणजे खरं म्हणजे असं नसायला पाहिजे. माणसाला माणूस म्हणून ट्रीट केलं गेलं पाहिजे. पण काही लोक असे असतात की जे माणूस त्याच्याकडे किती पैसा आहे, त्याची धनदौलत, त्याची गाडी, त्याचे बंगला, त्याचे कपडे, त्याची ज्वेलरी बघून हे होतात. आणि काही लोकांना ते अतिशय चीप किंवा अतिशय खालच्या दर्जाचं समजून ट्रीट करतात. तर या लोकांना पासून तर आपण दूरच राहायला पाहिजे.
कारण की माणसाला माणसासारखं ट्रीट करत नाही याचा अर्थ मग ते खूपच वाईट आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर मला कॉमेंटमध्ये लिहा. 13वा मुद्दा आहे, काही लोक खूप मतलबी असतात. त्यांचा एकदा मतलब त्यांचा झाला, मतलब त्यांचा निघून गेला, त्यांचा स्वार्थ त्यांचा सक्सेसफुल झाला, तुम्हाला त्यांनी तुमच्याकडून काय मदत मागितली होती आणि त्यांना ती मिळाली, आता ती त्यांना तुमची गरज नाही, ते तुम्हाला सोडून देतील. तर हे जे मतलबी लोक असतात ना, ह्यांच्यापासून पण लांब राहायला पाहिजे. कारण की अशी खूप लोक असतात, त्यांच्या वागणुकीमध्ये एक कन्सिस्टन्सी नसते, स्थिरता नसते. ते ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस ते तुमच्याशी खूप गोड बोलतील, खूप छान छान बोलतील, आणि गरज संपली की तुमचा फोन उचलणार नाही, तुमच्याकडं दुर्लक्ष करतील. तर या लोकांपासून पण लांब राहा. 14वा मुद्दा आहे की बऱ्याच लोकांना हे जे आपण डिस्कशन करतोय त्याच्यातून इमिजिएटली कोणाला एकदा आपण भेटलोय किंवा एकदा त्याच्याशी बोललोय किंवा त्याच्यावरून आपण त्याला आयडेंटिफाय नाही करू शकत. आपल्याला जसं जसं आपण त्या माणसाशी बोलू, जसं जसं आपण त्याच्या नेचर समजू, त्यावेळेस आपण थोडंसं फाइंड आउट करू शकतो. म्हणजे मल्टिपल ऑकेजन्समध्ये आपल्याला त्याला भेटणं महत्वाचं आहे. अदरवाईज एकदाच जस्ट इमिजिएट आपण त्याच्या कन्क्लुजनवरती नको यायला. तर हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे माणसं ओळखताना, की इमिजिएट लगेच कन्क्लुजनवरती नाही यायला पाहिजे. 15वा मुद्दा आहे मित्रांनो, ते म्हणजे आपल्याला आहे ना, आपलं एक इंट्युशन असतं, आपल्याला आतून आवाज येत असतो की there is something wrong here, की या माणसाबरोबर बोलताना किंवा या माणसाबरोबर ज्यावेळेस माझ्या लाईफमध्ये येतो त्यावेळेस मला इंट्युशन असं फील होतं की I am not feeling well किंवा समथिंग is missing किंवा समथिंग is wrong. तर ते इंट्युशन आपल्याला सांगत असतं की या माणसापासून तू लांब राहा. तर आपण त्या इंट्युशनला किंवा आपल्याला असं फिलिंग होतं की समथिंग is wrong, काहीतरी योग्य वाटत नाही इथं. म्हणजे तर असं इंट्युशन असेल ना मित्रांनो, तर त्याला दुर्लक्षित करू नका. कारण की ते जे आपण म्हणतो ना सिक्स सेन्स, तर ते सिक्स सेन्स आपल्याला सांगते की या माणसापासून दूर राहा. मित्रांनो, हे असे 15 पॉइंट्स आज डिस्कस केले आपण, की ज्याच्यामध्ये आपण हे डिस्कस केलं की माणसांना कसं ओळखायचं किंवा कोणत्या माणसांपासून लांब राहायचं. काही लोक असतात जे आपल्यावरती खूप चिडतात, बोलतात, रागावतात, पण आपण आणि आपल्याला पण वाटतं की हा माणूस चांगला नाही, हा माणूस खूप गोड बोलतोय, हा माणूस खूप चांगला आहे. मित्रांनो, कम्प्लिटली विरुद्ध पण असू शकतो.
तर I hope की तुम्हाला काही गोष्टी याच्यातून, या व्हिडिओतून समजल्या की माणसांची ओळख कशी करायची, माणसांना कसं आयडेंटिफाय करायचं. कारण की आपला रोजच माणसांशी संबंध येणार आहे. मग ते ऑफिसमध्ये असो, आपल्या सोसायटीमध्ये असो, समाजात असो, कुठे असो, आपण लग्न कार्यामध्ये जातो, सगळीकडे अलग अलग ठिकाणी अलग अलग टाईपचे लोक भेटतात आपल्याला. तर ही लोक समजून घेणं हे आपल्याला महत्वाचं आहे. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो. Thank you.